Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji News.
शहरात वाढला बोचऱ्या थंडीचा जोर, शहरवासियांनी पेटवल्या शेकोट्या. पहिल्याच महिन्यात कडाक्याच्या थंडीची लाट. थंडीमुळे लहान मुलांच्या तब्येतीवर परिणाम. पुढील काही दिवस बोचरे वारे राहतील कायम. राज्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून थंडीचा कडाका वाढलाय. ही बोचरी थंडी आणखी काही दिवस राहणार असून याचा परिणाम लहान मुलांच्या तब्येतीवर होत आहे. अंजनगाव सुर्जी शहरात गेल्या 3-4 दिवसांपासून थंडीचा जोर वाढल्यानं शहरातील नागरिकांनी शेकोट्या पेटवल्या. पहिल्याच महिन्यात कडाक्याच्या थंडीची लाट आल्यानं दिवसाही स्वेटर्स व मफलर घातलेले नागरिक दिसू लागले आहे. सकाळी सकाळी चहाच्या टपरीवर गर्दी पाहायला मिळाली. सायंकाळपासूनच रस्त्याच्या कडेला घरातील अंगणामध्ये शेकोट्या पेटलेल्या दिसल्या. घरातील ज्येष्ठ व लहानग्याच्या थंडीपासून बचाव करण्यासाठी शेकोट्या पेटवल्या जात आहे. पुढील काही दिवस बोचरे वारे कायम राहतील, त्यामुळे सर्दी खोकल्यांच्या रुग्णांमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.